नमस्कार. आता कोर्टाबाहेर रविराज आणि अर्जुन बोलत असतात, तेवढ्यात तिथे दामिनी देशमुख येते आणि दामिनी देशमुख रविराज किल्लेदारला हात मिळवणी करते, पण रविराज तिच्याकडे बघत सुद्धा नाही, कारण ती वकील काय लायकीची आहे हे रविराजला चांगलं माहीत असतं. आता अर्जुन म्हणतो, काय काम काढलं तुम्ही दामिनी देशमुख आमच्याकडे? तेव्हा लगेच दामिनी म्हणते, तुमच्याकडे नाही, आम्हाला ॲडव्होकेट रविराज किल्लेदारशी बोलायचं आहे. रविराज किल्लेदार म्हणतात, काय झालं, काय काम आहे? तेव्हा लगेच दामिनी देशमुख म्हणते, या अर्जुन सुभेदारांना सांगा ना, मी त्या पोलीस लेडी कर्मचारीचा सस्पेन्शन मागवलं आहे, पण हा त्याच्यामध्ये अडथळा आणतोय. हा म्हणतो तिचं सस्पेन्शन, तिला सस्पेंड करायचंच नाही, कारण तिची काही चूक नाही आहे. तिने माझ्या अशिलाला मारलं तर तिला सस्पेंड नको का करायला? तेव्हा रविराज किल्लेदार म्हणतात, मारलं म्हणून लगेच तिला सस्पेंड, हे चुकीचं आहे. हे कायद्याच्या विरोधात जाऊन तुम्ही करताय का? तुम्ही असे सर्व खोटे पुरावे आणि सगळं खोटं कारस्थान करताय. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, प्लीज प्लीज रविराज किल्लेदार, तुम्ही अर्जुन सुभेदारांना समजवा, मला तिला सस्पेंड करायचं आहे, कारण तिने माझ्या अशिलाला मारलं आहे, अशिलाला नको नको ते बोलली आहे. तेव्हा आता रविराज किल्लेदार म्हणतात, सॉरी, मी तुमची मदत नाही करू शकत आणि मी अर्जुनलासुद्धा नाही सांगू शकत, कारण अर्जुन जे काही करतो ते योग्यच करतो. अर्जुन माझा शिष्य आहे हे तुम्हाला माहीतच असेल. तेव्हा लगेच दामिनी देशमुख म्हणते, हो माहीत आहे ना, म्हणून मलासुद्धा अशा मोठ्या मोठ्या वकिलांसोबतच समोरच उभं राहायला आवडतं, पण तुम्ही प्लीज प्लीज त्याला सांगा ना. तेव्हा आता रविराज किल्लेदार तिला नाही म्हणतात. ती तिथून निघून जाते. आता तिला खूप राग आलेला असतो. ती म्हणते, काही करून मला तिला सस्पेंड केलंच पाहिजे, आता काय करू, हा अर्जुन सुभेदार तर मला अडवतोय आणि रविराज किल्लेदारसुद्धा ऐकत नाहीये. आता ती आता खोटे पुरावे तयार करायला घेणार आहे, पण ते खोटे पुरावे अर्जुन सगळे हाणून पाडणार आहे. इकडे आता रविराज अर्जुनला म्हणतो, हे बघ अर्जुन, ही बाई ना दिसते तशी नाही आहे, ही ना खोटे पुरावे सादर करण्यात, खोटे पुरावे मिळवण्यात एक्सपर्ट आहे. अर्जुन म्हणतो, हो सिनियर, मी तिची सगळी हिस्ट्री काढली आहे. तेव्हा रविराज म्हणतो, अर्जुन तू हिच्यापासून सांभाळून राहा, ही उलटसुलट प्रश्न विचारून घोळात घेते. अर्जुन म्हणतो, हो सिनियर, मी तुझाच शिष्य आहे, अजूनपर्यंत तू एकही केस हरला नाहीस, मी तोच वारसा पुढे नेणार आहे. तेव्हा आता रविराज हसतो. इकडे आता दामिनी देशमुख महिपतला फोन करते आणि म्हणते की काय तो अर्जुन सुभेदार तो सस्पेन्शन मागे घ्यायला तयारच नाही आहे. तेव्हा महिपत म्हणतो, त्याला तर ना आता मी बघतो, तुम्ही काही करू नका. आता महिपत अर्जुनला भेटायला आलेला असतो आणि अर्जुनला विचारतो, काय रे तुझा प्रॉब्लेम काय आहे, आता तू आम्हाला सुद्धा त्रास द्यायला निघाला आहेस का? त्या पोलीस बाईला आम्ही सस्पेंड करतोय तर तू का करून देत नाहीयेस? अरे त्या बाईने माझ्या लेकीला किती मारलं, माझ्या लेकीला ती काय काय बोलली माहीत नाहीये तुला, तिच्या तोंडावर पाणी फेकून मारलं आणि तिला खूप मारलं, त्यामुळे ती सस्पेंड झालीच पाहिजे. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी असं होऊच देणार नाही. तुम्ही कायद्याच्या विरोधात जाऊन वागताय. मी असं होऊच देणार नाही, कारण मी सत्याच्या बाजूने आहे आणि नेहमी सत्यच जिंकतं. तुम्हाला काय करायचंय ते करा. महिपत, तुला एक सांगतो, तू दामिनी देशमुख आण नाहीतर अजून कोणी आण, माझ्यासमोर कितीही मोठा वकील येऊ दे, पण जिंकणार आहे मीच. आता महिपत आला असतो मोठ्या तोऱ्यात आणि जातो खाली मान घालून. आता अर्जुनने दामिनी देशमुख आणि महिपतला चांगलीच त्यांची पळताभुई थोडी केलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.